यात्रा कमिटीच्या वादातून आंधळीमध्ये बेमुदत उपोषण सुरू. SANGLI च्या पलूस तालुक्यातल्या आंधळी येथे यात्रा कमिटीच्या वादातून आंधळी ग्रामपंचायतीच्या विरोधात बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. गावातल्या सिद्धेश्वर यात्रेसाठी नियुक्त असलेल्या नाथदेव यात्रा कमिटीकडून गैरव्यवहार झालेला आहे, तरी देखील ग्रामपंचायतीकडून यात्रा आयोजित करण्यासाठी संबंधित नाथयात्रा कमिटीला परवानगी देण्यात आल्याचा आरोप करत सिद्धेश्वर यात्रा कमिटीच्या वतीनं बेमुदत उपोषण करण्यात आलेलं आहे. प्रशासनाने तातडीनं नाथयात्रा कमिटीची परवानगी रद्द करून नव्यानं स्थापन करण्यात आलेल्या सिद्धेश्वर यात्रा कमिटीला यात्रा आयोजित करण्यासाठी परवानगी द्यावी अशी मागणी या निमित्ताने करण्यात आली.
कालपासून आमचं उपोषण चालू आहे फादर फाउंडेशनतर्फे सिद्धेश्वर यात्रा कमिटीला सेपरेट यात्रा भरवण्यासाठी. आता ग्रामपंचायतनं दुजाभाव करून किंवा पक्षीय संगनमतासाठी बेकायदेशीर ग्रामसभा चुकीच्या पद्धतीने घेऊन आवाजी मतदानानं दाबून निर्णय लादला गेला. त्याच्यासाठी आमचे फादर फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश माने कालपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आमच्या या प्रमुख तीन मागण्या आहेत. एक, ग्रामपंचायतीचे सभेची बेकायदेशीर ठरवावी. दुसरी गोष्ट, चाळीस वर्षाचा हिसाब जमा खर्च पहिल्या कमिटीने द्यावा आणि धर्मादाय आयुक्त यांच्या परमिशनशिवाय वर्गणी गोळा करता कामा नये. लोकांना देणगी किंवा भाविकांच्याकडून जे पैसा दिला जातो देवाला धार्मिक कामाला त्याचा लेखाजोखा आणि हिसाब चाळीस वर्षाचा जनतेपुढे ठेवावा, पावती टू पावती. ह्या तीन मुद्द्यासाठी आमचे फादर फाउंडेशनचे अध्यक्ष उमेश माने, आमचे सिद्धेश्वरचे यात्रा कमिटीचे बाबुराव माने आणि आम्ही सगळे सर्व ग्रामस्थ आणि आमची कमिटी, आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला तर नसेल तर आम्ही ह्याच्यापेक्षा तीव्र आमरण उपोषण किंवा आत्मदहन करण्याची आमची मानसिकता तयार झालेली आहे. सरकारी अधिकारी दप्तर दिरंगाई टाळून दाखवून येण्याचं टाळण्याचं कालपासून आम्ही बघतोय. आजचा आमचा दुसरा दिवस आहे. सरकारनं किंवा ह्या विभागानं तात्काळ गांभीर्यानं दखल घ्यावी, नाहीतर बरंच काय होईल त्याला जिम्मेदार ग्रामपंचायत आणि अधिकारी राहतील.
Bureau report, S B N Marathi, Sangli.